आपल्या गावात तर मुलींची संख्या खूपच दिसत आहे. ही तर खूप चांगली गोष्ट आहे. पण आजकाल मुलींचा जन्म होणे हे संकटच समजतात. बघूया आपण आटपाट नगरात काय होत आहे.
चला, पहिला प्रसंग.
आणि खुर्च्या शोधूया.
आत येऊ का डॉक्टर साहेब?
आदिती सिस्टर, किरणरावांना आत घ्या.
हॅलो.
या किरणराव, आत या. या, बसा. किरणराव, अस्मिता ताईंची फाईल आले. आदिती सिस्टर, अस्मिता ताईंची फाईल घेऊन या.
हॅलो.
किरणराव, अस्मिता ताईंची रिपोर्ट आले. तुम्हाला मुलगी होणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. अरे देवा, अरे देवा, आता मी अस्मिताला काय सांगू? मला तिसरी मुलगी होणार आहे. आणि माझ्या आईबाबाला काय सांगू की तिसरी मुलगी होणार आहे?
चला मुली, चला. चला मुली.
जोरात म्हण.
1 2 3 hurray, 1 2 3 hurray, 1 2 3 hurray. अगा पूर्वी बेटा, अगा जया बेटा, जेवण करायला चला.
सासू कुठे गेली?
हो आई, या ना.
हे काळोळीनं दिवसभर नुसतं खेळतच राहतात. जावं काट्यांना फुगून घ्या. जा रे पोरीओ, फुगून घ्या. आपल्याला हे काळोळीनं दिवसभर नुसतं खेळतच राहतात. जावं पोरी हो, फुगून घ्या. जा रे पोरी हो, फुगून घ्या. आपल्याला तर हे कधीच वक्तावर जेवण देत नाही. हो, आपल्याला तर हे वक्तावर कधीच जेवण देत नाही. दाळभद्री मेली.
काय आमची आजी आजोबा, काय आमची आजी आजोबा नुसतं आम्हाला बोलतच राहतात. अरे देवा,
आमच्या आजी आजोबा तर आम्हाला बोलतच नाहीत. आमचे आजी आजोबा तर आम्हाला बोलतच नाहीत. आमचे आजी आजोबा चांगले आहेत.
तुम्ही साईडला व्हा.
अस्मिताला तिसरी मुलगी व्हाली. अस्मिताला तिसरी मुलगी व्हाली. अस्मिताला तिसरी मुलगी व्हाली.
अहो किरणराव, काय झालं एवढा काय? अहो किरणराव, काय झाले एवढा काय विचार करत आहो? दुःखी दिसत आहो. ही फाईल कसली आहे तुमच्या हातात?
काय सांगू अस्मिता तुला, आपल्याला तिसरी मुलगी होणार आहे.
अरे देवा, तिसरी ही मुलगी. आता मी आत्याबाईंना आणि मामाजींना काय सांगू?
काय तिसरी मुलगी? तिसरी मुलगी नाही. हे दोन काढून नका, कमी झाल्या नाही. हिचं ऑपरेशन करून टाका. नाही नाही, तिसरी मुलगी नाही. नाही नाही, तिसरी मुलगी नको, हिचं ऑपरेशन करून टाका.
अरे आहे का घरी किरणराव? हो हो, मी घरीही आहे. अरे काय झाले, एवढे दुखी कसे?
आम्हाला तिसरी मुलगी होणार आहे आणि मामाजी आणि आत्याबाई नाही म्हणतात.
अरे असे कसे नाही म्हणतात? आपल्या गावात तर आज बेटी बचाव बेटी पढाव हा आनंद मेळावा आहे. चला तिथे जाऊ. चला. हो हो चला.
गोल बसा, बसा पटकन गोल. शाबाश.
हॅलो.
हा चला, पहिला रोल आराध्या, सिद्धी. हा
मी आहे या गावची शिक्षिका. नमस्कार मंडळी. मुलगी शिकली पाहिजे आणि ती वाचली पाहिजे. सावित्रीबाई फुले या एक मुलगीच होत्या, त्या स्वतः शिकल्या आणि त्यांनी शिक्षणाची दारे खुली करून दिली आणि ते अमर झाल्या.
मी शाळा व्यवस्थापनचा अध्यक्ष आहो. मुलगी वाचली पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे.
मी आहे माझा विद्यार्थी संघाचा अध्यक्ष. बघा मित्रांनो, मुलगी वाचली पाहिजे आणि ती शिकली पाहिजे. आपल्या मुली तर कुठेच कोणी कमी नाही, कोणी इंजिनियर तर कोणी डॉक्टर आहे.
मित्रांनो, मी आहे या गावाचा पोलीस पाटील. मित्रांनो, आज मुली सुविधा पोलीस बनल्या आहेत. एवढेच नव्हे, त्या सैन्यात पण आहे. म्हणून मुली वाचवा व शिकवा.
कोण राहिला? हा.
मी आहे अंगणवाडी सेविका. मी लहान मुलांना शिकवते आणि मी त्यांच्या आरोग्याची काळजी घेते आणि त्यांना शिकवते सुद्धा. मुली वाचल्या पाहिजे आणि मुली शिकल्या पाहिजे.
मी आहे आशाताई, आशाताई वरकर. मी सर्वांच्या आरोग्याची काळजी घेते. मुली वाचल्या पाहिजेत आणि मुली शिकल्या पाहिजेत.
निवेदिका.
बघा गावकऱ्यांनो, आपल्या मुली कुठेही कमी नाहीत, पण अशीच जर मुलींची संख्या कमी होत राहिली तर मुलांना लग्नाला मुलीच मिळणार नाही आणि बघा मग आपल्या गावात असे अजब येऊ शकते.
तयार राहा. अस्मिता पुढे राहील, अस्मिता पुढे राहील. ते काढून टाका आता. तुम्ही साईड साईडला राहा, डान्स करा. पूर्वी सर्वात पुढे जा, पूर्वी, आणि त्याच्या मागे तो अनंता.